गाफीलपणा नडला;पवारांचा किल्ला पडला. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांना आत्मपरीक्षणाची गरज; लाडक्या बहिणींची महायुतीला साथ. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला बनला होता; परंतु 2024 मध्ये पक्षाला सातारा जिल्ह्यात भोपळाही फोडता आला नाही. नुकतेच लोकसभेला जिल्ह्यात भाजपची ताकद वाढल्याचे दिसत असूनही शरद पवारांची राष्ट्रवादी गाफील राहिली. हा गाफीलपणा नडला आणि लाडक्या बहिणींचीही साथ महायुतीला मिळाली. त्यामुळे शरद पवार यांचा बालेकिल्ला पूर्णपणे भुईसपाट झाला असून कठोर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नुकतेच लोकसभेला महाविकास आघाडीने राज्यात 30 जागा जिंकल्या; परंतु सातारा जिल्ह्यात कऱ्हाड उत्तर, कऱ्हाड दक्षिण, फलटणमध्ये महायुतीची ताकद बरोबरीला आली होती. परंतु भ्रमात असलेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना भाजपच्या वाढलेल्या ताकदीची भणक लागली नाही. दुसरीकडे भाजपाप्रणीत महायुतीने राममंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अयोध्येच्या अक्षता घरोघरी पोहोचवत थेट जनतेशी संवाद साधला गेला. तसेच सरकारच्या योजनांना लोकांपर्यंत जाण्यासाठीचे माध्यम बनवले. राज्यात लोकसभेला झालेली पडझड रोखण्यासाठी शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेने किमया केली आणि लाडक्या बहिणींच्या मायेचा असा महापूर आला. पवारांचा साताऱ्याचा बालेकिल्ला पूर्णपणे ढासळला. तब्बल 2 दशकांपर्यंत शरद पवार यांनी हा बालेकिल्ला जपला होता. मात्र महायुतीने या बालेकिल्ल्याचे सर्व बुरुज उद्ध्वस्त केले. हे बुरुज पुन्हा उभे करण्याचे मोठे आव्हान पवारांपुढे असणार आहे.